नमस्कार, मी वैभव छाया, आपणा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला विषय आहे तिरूपती मंदिरातल्या प्रसादात सापडलेल्या प्राण्यांच्या चरबीचं सत्य आणि असत्य स्वरूप. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक नम्र आवाहन, आपण व्हिडिओ पाहता पण बऱ्याचदा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरून जाता, म्हणून नम्र आवाहन असं, जर तुम्ही व्हिडिओ लाईक केला नसेल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, तेवढीच मला मदत होईल. Thank you. आणि सुरुवात करूयात आजच्या या मुख्य विषयाला. तिरूपती मंदिराचा प्रसाद बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तुपामध्ये प्राण्यांची चरबी आढळून आल्याचं प्रयोगशाळेच्या अहवालात उघड झाल्याची बातमी काल समोर आली. Centre of Analysis and Learning in Livestock and Food लॅबने हा अहवाल प्रकाशित केलाय. तुमच्या माहितीसाठी सांगतो की सी एल एफ ही National Dairy Development Board, Anand, Gujarat येथे असलेली एक बहुविद्याशाखीय विश्लेषणात्मक प्रयोगशाळा आहे. हा हा अहवाल समोर आल्यानंतर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी बुधवारी जगनमोहन रेड्डी यांच्या मागील सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. सी एल एफ लॅबच्या अहवालानुसार तुपात फिश ऑइल आणि बीट टॅलोचे अंश सापडलेत. तिरूपती मंदिर हे भगवान विष्णूचे अवतार श्री व्यंकटेश्वराला समर्पित आहे. हे मंदिर तिरूपती जिल्ह्यातील तिरुमला टेकडीवर बांधलेले. हे तिरूपती बालाजी मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. बाकी अनेक संशोधकांनी वारंवार संशोधन करून हे सिद्ध केलेलं आहे की तिरूपती ही बुद्ध मूर्तीच आहे. देशातल्या इतर मूर्त्यांचं जसं हायजॅक करण्यात आलंय त्यातलाच हा एक प्रकार, पण आजचा तो आपला विषय नाहीये. वास्तविक आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी दावा केला होता की गेल्या पाच वर्षात YSR काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी तिरुमलाच्या पावित्र्याला कलंक लावलाय. त्यांनी अन्नदानम म्हणजेच मोफत अन्न योजनेच्या गुणवत्तेशी तडजोड केली आहे. त्यांनी तिरुमलाच्या पवित्र लाडूमध्ये तूपही बदललंय, प्राण्यांची चरबी वापरली आहे. तथापि आता आम्ही तिरुमलाच्या लाडू प्रसादासाठी शुद्ध तूप वापरत आहोत. तिरुमला तिरूपती देवस्थानम टी टी डीच्या पावित्र्याचे रक्षण करण्यासाठी टी डी पी सरकार कठोर परिश्रम करत आहे. यावर उलट वाय एस आरने सी एम चंद्राबाबू नायडूंवरच आरोप केलेत. YSR काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभा खासदार वाय व्ही सुब्बा रेड्डी म्हणाले की मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी तिरुमला मंदिर आणि कोट्यावधी हिंदूंच्या श्रद्धेला धक्का देऊन मोठं पाप केलंय. चंद्राबाबूंनी तिरुमला प्रसाद यांच्यावर केलेली टिप्पणी ही अत्यंत निषेधार्ह आहे. कोणताही माणूस असे शब्द बोलू शकत नाही किंवा असे आरोप करू शकत नाही. टी डी पीचे प्रवक्ते अनम व्यंकटरमन रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत हा कथित प्रयोगशाळेचा अहवाल सादर केला. दिलेल्या तुपाच्या नमुन्यास गोमांस टॅलो म्हणजेच प्राण्याची चरबी असल्याची पुष्टी देखील केली. कथित अहवालात असा दावा करण्यात आला की या नमुन्यांमध्ये लाड म्हणजेच डुकराच्या चरबीशी संबंधित आणि माशांचे तेल देखील आहे. हा नमुना प्राप्त होण्याची तारीख नऊ जुलै दोन हजार चोवीस होती आणि प्रयोगशाळेचा अहवाल सोळा जुलैचा आहे. त्यांनी असंही सांगितलं की सामान्यतः प्रीमियम दर्जाचं तूप हजार रुपये प्रति किलोपेक्षा जास्त किमतीत उपलब्ध आहे.
परंतु Y S R C पीच्या काळात टी टी डीने फक्त तीनशे वीस रुपये प्रति किलो दरानं त्याचं कंत्राट दिलं होतं. याचा सरळ अर्थ असा होतो की एवढ्या कमी किमतीत केवळ निकृष्ट किंवा भ्रष्ट व्यवहारातून कराराची अंमलबजावणी होऊ शकली. पंधरा हजार किलो तुपाचं कंत्राट हे लाचखोरीशी जोडलं गेलेलं प्रकरण आहे. राज्याचे समाज कल्याण मंत्री डोलाश्री बाळा वीरंजनेय स्वामी यांनी सांगितलं की या गैरप्रकाराची सर्वंकष चौकशी केली जाईल. त्यांनी अन्नदानमच्या गुणवत्तेशी तडजोड करून तुपाऐवजी प्राण्याची चरबी वापरून पवित्र तिरुमलाचा लाडू देखील दूषित केलाय. वाय एस शर्मिला म्हणाल्या की तात्काळ उच्चस्तरीय समिती स्थापन करावी किंवा या प्रकरणाची सीबीआय चौकशी करावी. टीडीपी नेते पट्टाभी रामा कामारेड्डी यांनी दावा केलाय की जगनमोहन रेड्डी यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान मुख्यमंत्री असताना त्यांच्या काकांना टीटीडीचं चेअरमॅन म्हणून नियुक्त केलं होतं. वाय व्ही सुब्बारेड्डी आणि करुणाकर रेड्डी हे दोघेही जगनमोहन रेड्डींच्या जवळचे कुटुंब आहेत. रेड्डी यांनी काकांचा वापर करून पैसे लुटण्यास सुरुवात केली होती. तर विश्व हिंदू परिषदेने ही बाब गंभीर असल्याचं म्हटलंय आणि यातील सहभागींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता हे प्रकरण काय होतं आणि कसं होतं, यावर काय राजकीय आरोप प्रत्यारोप झाले ते पण आपण समजून घेतले. पण आता थोडं वेगळ्या अँगलने हा विषय समजून घेऊयात. अभिषेक माळी यांनी एक फेसबुक पोस्ट लिहिली आहे. त्यात ते म्हणतायत की हा फोटो व्हायरल करून दावा होतोय की बालाजी मंदिरात लाडू तयार करण्यासाठी वापरण्यात आलेल्या तुपात फिश ऑइल आणि बीफ फॅट मिक्स होतं. ज्यांना हे कळत नाही की सॅम्पलमध्ये नेमकं कोणतं फॅट होतं यासाठीची ती टेस्ट नाहीये, तर कोणकोणत्या फॅटची भेसळ असू शकते याची शक्यता दाखवणारी ती टेस्ट आहे. म्हणजे उदाहरणार्थ इक्वेशन वन नुसार फिश ऑइल असायलाच पाहिजे असं नाही, तर सोयाबीन आणि इतर ऑइल सुद्धा असू शकतात. तीच गोष्ट इक्वेशन तीन नुसार बीफ फॅटला लागू होते. बीफ फॅटच्या ऐवजी ते पाम ऑइल सुद्धा असू शकतं. उलट तीच शक्यता अधिक आहे, कारण फिश ऑइल आणि बीफ फॅट्स तुलनेने महाग असतात. फिश ऑइलच्या टॅबलेट्समध्येही सोयाबीन ऑइल सर्रास वापरलं जातं. महाग मालात कायम स्वस्त मालाची भेसळ केली जाते. तर त्यांच्या या पोस्टवर कमेंट करताना साती स्वाती यांनी म्हटलंय की चार नंबरला लाड आहे, त्याची परमिएबल व्हॅल्यू सत्त्याण्णव पूर्णांक शहाण्णव ते एकशे दोन पूर्णांक चार इतकी आहे. त्यापेक्षा सॅम्पलची एस व्हॅल्यू जास्त आहे, एकशे सतरा पूर्णांक चार म्हणजे अगदी जास्त. याचा अर्थ सॅम्पलमध्ये जे फॅट आहे ते चुकून मोजले गेलेले असल्याच्या शक्यतेपेक्षाही जास्त आहे. या तक्त्यावरून असं दिसतंय की या पदार्थातल्या तुपात पहिल्या आणि तिसऱ्या मुद्द्यापर्यंतच्या पदार्थांची भेसळ असण्याची शक्यता कमी, पण चौथ्या पदार्थाची भेसळ असण्याची शक्यता जास्त. म्हणजे एकंदर पाम किंवा बीफ फॅट असण्याची शक्यता कमी आणि चौथा असण्याची शक्यता जास्त. म्हणजे बीफ फॅट खाल्लं गेलं नसल्याने हिंदूंना दुःखी होण्याची शक्यता कमी, पण मुस्लिमांनी डुकराची चरबी असल्यानं दुःखी व्हायची शक्यता जास्त आहे. आणि त्यासोबतच अजून एक गोष्ट तुमच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. कायद्याने वागा या चळवळीचे राज असरोंडकर त्यांनी त्यांच्या मीडिया भारत न्यूज पोर्टलवर एक फोटो प्रकाशित केलाय. तो फोटो तुम्ही एकदा पाहाच. या फोटोत हेमंत बिस्वा शर्मा दिसतायत, गडकरी दिसतायत, अमित शाह दिसतायत आणि सोबतीला जी एक व्यक्ती दिसते ना, तिचं नाव आहे मिनेश शी शर्मा.
हे महाशय Centre of Analysis and Learning in Livestock and Food म्हणजे सी ए एल एफ लॅबचे चेअरपर्सन आहेत. या फोटोला फेसबुकवर शेअर करताना राज असरोंडकर लिहितात की देशात ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी घडत असतात त्यांच्याशी संबंधित अतिरिक्त माहिती आपल्याला असणं अनेकदा गरजेचं असतं. दोस्तो, उत्तर भारतात धार्मिक ध्रुवीकरण घडवण्यासाठी ज्या ज्या रसायनांचा वापर केला गेलाय ना, त्या सर्व रसायनांची मुख्य प्रयोगशाळा ही गुजरातच होती. भाजपाला काही केल्यात दक्षिण भारतात पाय पसरता आलेले नाही. आता हे प्रसादाचं प्रकरण त्याची सुरुवात असावी. त्याची पार्श्वभूमी योगायोगानं गुजरातमधूनच निघावी हा भयंकर योगायोग म्हणावा का? तर असो, मंदिरं आणि मंदिरातून मिळणाऱ्या प्रसादावर आपली श्रद्धा ही इतकी संवेदनशील असते की त्यासाठी माणसं एकमेकांचा जीव घ्यायला देखील तयार होतात. ही स्थिती काही फक्त हिंदू मंदिरांचीच नाही. मशिदीतून मिळणारा प्रसाद असो किंवा आबे जमजम असो, नाहीतर कोणत्याही चर्चमधून मिळणारं खाण्याचं कोणतंही सामान असो, लोकांची पोटं भरावीत म्हणून गुरुद्वारांकडून चालवण्यात येणारे लंगर जे मुळात सेवाभाव आणि लोकांचं पोट भरण्याच्या उद्देशाने चालवले जातात, त्या लंगरमध्ये मिळणारे जेवण देखील प्रसाद म्हणून पाहणारे आपण लोक आहोत. प्रसाद खाऊन तब्येत बरी होते इतकंच काय, तर भिडेबाबाचा आंब्याचा प्रसाद खाल्ल्यानंतर मुलं होतात, इतक्या वाईट अंधश्रद्धेपर्यंत पोहोचलेले मूर्ख लोक बनलेले आहोत आपण. प्रसाद कसा सात्विक असावा लागतो, मांसाहाराचा जराही अंश त्याला वर्ज्य असतो. प्रसाद बनवण्याची प्रत्येक धर्माची एक स्वतंत्र पद्धत असते, त्याचं स्वतःचं एक सोवळं असतं, त्यात एक विशिष्ट प्रकारची तुच्छता देखील बाळगत असतात लोक, आणि त्यातून प्रसादाला पवित्र किंवा अपवित्र ठरवलं जातं. हातात प्रसाद घेताना खात्या हाताने घेण्याच्या ऐवजी जर धुत्या हाताने घेतला तरी महापाप होतं. प्रसाद बनवताना डावखुऱ्या व्यक्तीला घेतलं जात नाही. मासिक पाळी आलेल्या बायकांना महालक्ष्मी मंदिरातून प्रसाद बनवण्याच्या कामावरून काढून टाकल्याची घटना तुम्हाला माहितीच आहे. इतका विटाळ आणि इतकं सोवळं जपणारे आपण अंधश्रद्धा भारतीय लोक आहोत. मात्र कालपासून तिरूपती मंदिरातल्या प्रसाद म्हणून दिला जाणाऱ्या लाडूंमध्ये प्राण्यांच्या चरबीचा वापर होत असल्याचं आढळून आल्यानंतरही लोकांनी हल्लागुल्ला केलेला नाहीये. आणि मला याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की हातात फक्त काळी पिशवी आहे म्हणून मॉब लिंचिंग करून एखाद्याचा बळी घेणाऱ्या आपल्या समाजात अचानक हे शहाणपण सुचलंय की काय याची मला शंका येऊ लागली आहे. ही हिपोक्रेसी आहे. यात एखादा तरी मुसलमान किंवा एखादा मागास जातीचा असायला पाहिजे होता. मग बघा, हाडाची गाडं झालेली जी पोरं आहेत ना, ती पोरं कशी मॉब लिंचिंगसाठी रस्त्यावर उतरली असते. पण नॉन मुस्लिम आणि नॉन मागासवर्गीय लोकांचा समावेश असणाऱ्या कमिटीकडून प्रसादात प्राण्यांची चरबी जरी आली तरी ती पवित्र असते, अशीच आपली धारणा आहे, हीच आपली हिपोक्रेसी आहे. आणि यामागे दडलेला भ्रष्टाचार कोणी पाहणार नाही, मात्र धर्म आणि जातीचा अँगल जरूर पाहिला जाईल. असो, आपले लोक सुधारायचे नाहीत. जोपर्यंत या देशात अंधश्रद्धा आणि अंधभक्त आहे तोपर्यंत लोक मूर्खच बनत राहतील. हे वाक्य तुम्ही रामाधर सिंहच्या जब तक इस देश में सिनेमा है या टोनमध्ये ऐका.
त्यामुळे तुम्हाला तेव्हा लक्षात येईल. बरं, थांबतो इथेच. भेटूयात नवीन भागात नवीन विषयासह. जाता जाता पुन्हा एक आवाहन की चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.